हाय, Varsha's Simple रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. आज करतोय आपण बटाट्याची भाजी. बघा, हे असे चिरून घेतलेले आपण बारीक बटाटे. तुमच्या हिशोबाने तुम्ही कसं पण आकारात कापू शकताय. हे घेतले मी असे 4 तुकडे केले ते बटाटे, त्याचे असे हे केले बटाटे, बघा तुकडे केले. तर चला फोडणीला बघा एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. आणि हळद, लाल मिरची बघून घेऊ आपण फोडणी. चला, एकदम सिंपल रेसिपी. तेल तापत ठेवले आपण 2 चमचे इथं टाकून घेऊ. जिरं आणि मोहरी सोबतच टाकून घेऊ. चांगलं तडतडू द्यायचं आहे आपल्याला ते, मगच आपल्याला लसूण टाकायचं आहे. बघा चांगलं तडतडले आपलं जिरं मोहरी. आता लसूण टाकू आपण. बारीक चिरून घेतलाय मी लसूण. आता तो पण चांगला तळून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला कांदा ॲड करायचा आहे त्याच्यात. बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेतला होता मी. चांगला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. बघा गोल्डन ब्राऊन झाले आपला कांदा. आता काय करू आपण, त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊ. हे बघा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा तिखट टाकले. थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकते कलरसाठी. आणि हा कांदा लसूण मसाला टाकते, आपला घरचाच आहे. आता कोथिंबीर पण टाकून घेऊ लगेच आपण. त्याच्यात तेलातच टाकायची कोथिंबीर, छान लागते. हलवून घेतली का मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं. आणि आता बटाटे टाकून घ्यायचे आपल्याला. मसाला चांगला तळून घ्यायचा आहे. आता बटाटे टाकून घ्यायचे आपल्याला. खूप सिंपल रेसिपी, पण खायला तेवढीच टेस्टी लागते. आपण वरण भातासोबत, पुरीसोबत पण खाऊ शकतो, भारी लागते एकदम. कुठं आपण ट्रॅव्हल्स करतोय तर मग तिथं पण तुम्ही नेऊ शकता. ट्रॅव्हल्समध्ये पण खायला खूप सुंदर भाजी. हलवून घेऊ आपण अशी चांगली, सगळा मसाला लागला पाहिजे. तुम्ही कुठं बाहेर गावी पण जात असेल तेव्हा अशी करून न्या भाजी, बघा किती टेस्टी अशी लागते. आपल्याला याच्यात पाणी नाही टाकायचं, फक्त आपल्याला वाफेवर शिजवायची. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही याच्यात, फक्त वाफेवरच होणार आहे ते बटाटे. चला तर मग वाफ काढून घेऊ. चला आता चेक करून घेऊ. मधी मधी मी चेक केलं होतं बरं का, तुम्ही पण चेक करा, नाही तर काय जळून जाईल भाजी आपली, कारण की पाण्याचा वापर नाही केलेला आपण. मधी मध्ये चांगली शिजली आपली, बघा.
हे बघा, बटाटा शिजलाय पूर्णपणे. हे बघा, लगेच तुकडे होते त्याचे. कारण की वाफेवर खूप सुंदर लागते. करून बघा ट्राय. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.